पेण येथील कल्हे येथे आरोग्य तपासणी शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. बदलत्या वातावरण निर्मितीचा परिणाम ग्रामीण भागातील आरोग्य समस्या वाढीवरती होत असून हे जाणून घेण्यासाठी दुर्गम असणाऱ्या गावात जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेता आल्या पाहिजे आणि त्यासोबतच पुरातन काळापासून चालत आलेल्या आयुर्वेदाचं महत्त्व पटवून देण्याची गरज आहे. सोबतच शासनाच्या प्रचलित असणाऱ्या आरोग्यविषयक योजनांचा लाभ त्यांना मिळवून देता आला पाहिजे, असं प्रतिपादन डॉक्टर योगिता ठाकरे यांनी कल्हे गावी येथे झालेल्या आरोग्य तपासणी शिबिरात केलं आहे. डॉक्टर डीजी पोळ फाउंडेशन व YMT medical college व रुग्णालय खारघर नवी मुंबई यांचं कल्हे गावातील हनुमान प्रासादिक मंडळ, गावातील बचत गट व महिला मंडळ तसंच साकव संस्थेच्या संयुक्त विद्यमाने हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये नाक, कान, घसा, जनरल तपासणी, महिला आरोग्य, दंत तपासणी, डोळे तपासणी या ठिकाणी करण्यात येत असून ह्या तपासणी केलेल्या सर्व रुग्णांना मोफत आयुर्वेदिक औषधे देखील या ठिकाणी देण्यात आली आहे. या आरोग्य शिबिराचे प्रमुख डॉक्टर शुभांगी बदोले यांनी सांगितले की, हे इतिहासकालीन असं हे निसर्गरम्य गाव असून या गावाला आखाडावाडी, बामणडोंगरी, विठ्ठलवाडी, लहूची वाडी या आदिवासी वाड्या जोडल्या असून येथे 578 कुटुंब राहत असून वातावरण आणि सामाजिक गरज लक्षात घेऊन येथे दर आठवड्याला डॉक्टर डीजी पोळ फाउंडेशन व YMT college आणि रुग्णालय यांच्यातर्फे OPD सुरू करण्याचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करण्यात.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.